भुसावळ तालुक्यातील तडवेल येथे पूर्व वैमनसातून त्यातून झालेल्या चाकू हल्ल्यात तीन रुग्णालयात दाखल करण्यात आले या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे या वादाला प्रेमविवाहाची किनार असल्याचे समोर आले आहे चार महिन्यांपूर्वी झालेल्या एका प्रेमविवाहाच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाले होते दोन मार्चच्या रात्री तुकाराम नगरातील एका लग्न समारंभात हे वाद पुन्हा उफडून आले त्यात संशयित गणेश किशोर भारंबे यांनी केलेल्या चाकू हल्ल्यात निखिल प्रदीप पाटील प्रसाद पाटील व तुषार भारंबे गंभीर जखमी झाले स्थानिकांनी तातडीने हस्तक्षेप करून जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले घटनेनंतर लग्न समारंभ आणि गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते या प्रकरणी निखिल प्रदीप पाटील राहणार तडवेल यांच्या फिर्यादीवरून संशयित गणेश किशोर भारंबे किशोर हरी भारंबे, स्वाती किशोर भारंबे, सर्व राहणार तडवेल यांच्या विरुद्ध वरंगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिस राऊंडचे मुख्य संपादक शेखर सोनवानी यांचा रिपोर्ट नाशिक